नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत साधा वर्तमान काळ. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सिम्पल प्रेझेंट टेन्स. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण काळ म्हणजे काय, काळाचे प्रकार कोणते आहेत आणि प्रत्येक काळाचे चार असे उपप्रकार कोणते आहेत ते बघितलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक काळ आणि त्याचा प्रत्येक प्रकार आपण खूप डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तर आजचा पहिला काळ आपण शिकणार आहोत सिम्पल प्रेझेंट टेन्स. यालाच मराठीमध्ये म्हणतात साधा वर्तमान काळ. या वर्तमान काळाची व्याख्या काय आहे? व्याख्या म्हणजे डेफिनेशन काय आहे? समजा मराठीतील एखाद्या वाक्यात क्रियापदाच्या शेवटी त, तो, ते, त्या यासारखे शब्द आल्यास तो साधा वर्तमान काळ आहे असे समजावे. जसं की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे क्रियापद म्हणजे काय, हे आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये शिकून घेतलेलं आहे. तर क्रियापद म्हणजे कोणतेही केलेले काम किंवा हालचाल. आता क्रियापदाच्या शेवटी जेव्हा तो, ती, ते यासारखे शब्द आल्यास तो सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे असं समजावं. तर इथे एक एक्झाम्पल मी दिलेलं आहे. जसं की एक एक्झाम्पल आहे, मी गावाला जातो. आता मी गावाला जातो हे साधं वाक्य आहे. याच्यात जाणे हे एक क्रियापद आहे आणि या क्रियापदाला तो हा शब्द लागलेला आहे, म्हणजे तो हे प्रत्यय लागलेला आहे, म्हणून हे वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सिम्पल प्रेझेंट टेन्स तयार करण्याचा फॉर्म्युला कोणता आहे आणि त्यावर आधारित काही वाक्य किंवा एक्झाम्पल म्हणून आपण काही सेंटेन्स सोडवून बघूया. चला तर मग, जसं की विद्यार्थी मित्रांनो, साधा वर्तमान काळ म्हणजे काय आणि त्याची व्याख्या काय आहे आणि तो कसा उपयोगी पडतो हे आपण पाहिलं. तर आता आपण प्रत्यक्षात वाक्य तयार करण्याचे, सिम्पल प्रेझेंट टेन्सचे वाक्य तयार करण्याचे सूत्र बघूया आणि त्यावर आधारित काही एक्झाम्पल सोडवून बघूया. जसं की बघा, इथे मी दिलेलं आहे सूत्र, सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सूत्र दिलेलं आहे, कर्ता प्लस क्रियापद प्लस कर्म आणि प्लस पूरक, म्हणजेच इंग्रजीमध्ये S plus V1 plus O plus C. जसं की आपल्याला माहीतच आहे की कर्ता म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय, कर्म म्हणजे काय आणि पूरक म्हणजे काय, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकून घेतलेलं आहे. तर या सूत्राच्या आधारावर आपण खालील दोन वाक्य तयार करून बघूया. जसं की इथे मराठीत वाक्य दिलेलं आहे, श्याम शाळेत जातो. जसं की आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स कसा ओळखावा हे बघितलेलंच आहे की जेव्हा क्रियापदाच्या शेवटी त, तो, ती, ते यासारखे शब्द आल्यास किंवा प्रत्यय आल्यास तो साधा वर्तमान काळ आहे असे समजावे. तर इथे सुद्धा जातो आणि या वाक्यात खाते हे जे दोन्ही क्रियापद आहे तर याला त शब्द आलेला आहे, म्हणजेच हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचे वाक्य आहे. तर हे वाक्य आपण फॉर्म्युल्याप्रमाणे सोडवून बघूया. जसं की इंग्रजीमध्ये जसं श्याम, श्याम कोण आहे तर श्याम कर्ता आहे.
श्याम है ना, श्याम. त्यानंतर V1 म्हणजे क्रिया. क्रिया कोणती आहे? जाणे. श्याम कुठं जातो? तर शाळेत जातो. तर जाणेला शब्द कोणता आहे? तर गो. त्याला ES लागणार. आता हे ES का लागणार आहे? जसं डू डजच्या नियमाप्रमाणे, जसं की आपल्याला माहीत आहे की सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सहाय्यकारी क्रियापद कुठलेही सहाय्यकारी क्रियापद नसते, त्यावेळी डू डजचा नियम लागू पडतो. जसं फर्स्ट पर्सन प्रोनाऊनमध्ये जेव्हा सिंग्युलर प्रोनाऊन्स असतात तेव्हा त्याला जर कोणतं क्रियापद लागलं तर त्या क्रियापदाला एस किंवा ES लागते. आणि जे अनेक वचनी प्रोनाऊन्स असतात म्हणजे प्लुरल प्रोनाऊन्स असतात त्याला क्रियापदाला एस किंवा ES लागत नाही. तर श्याम हे सिंग्युलर प्रोनाऊन किंवा कर्ता आहे, त्याच्यामुळे श्यामला जे क्रियापद लागलेलं आहे गो, त्याला ES हे प्रत्यय लागलेला आहे. तर Shyam go to school, Shyam go to school. आता इथे टू का लागलेला आहे? कारण शाळेत जातो. टू हे प्रेपोजिशन आहे. आपण याचा सुद्धा अभ्यास नंतरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत की प्रेपोजिशन म्हणजे काय आणि ते कुठे लावावे. त्यानंतर सेकंड जे सेंटेन्स दिलेलं आहे, सेकंड सेंटेन्स दिलेला आहे सीता आंबा खाते. तर सीता हे झालं कर्ता. त्यानंतर काय सांगितलेलं आहे? क्रियापद. कोणती क्रिया करत आहे सीता? तर खाण्याची क्रिया. तर खाण्याला शब्द आहे एट, त्याला डू डजच्या नियमाप्रमाणे एस हे प्रत्यय लागलेला आहे. Sita eats a mango. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समजलंच असेल की सूत्रानुसार सेंटेन्स कसे बनवायचे आणि मराठीतले जे काही सेंटेन्स असतात ते सिम्पल प्रेझेंट टेन्सचे आहे हे कसे समजावे हे आता बघितलेलं आहे. अशीच काही उदाहरणे आणखीही आपण बघूयात. तर बघा, इथे आणखी काही उदाहरणं दिलेले आहेत. रोहन गावाला जातो, मीना क्रिकेट खेळते. तर इथे रोहन हा कर्ता आहे, गावाला जातो, जाणे हे क्रियापद आहे, क्रियापदाला त लागलेला आहे म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं हे सेंटेन्स आहे. तर इथे सुद्धा खेळते, मीना क्रिकेट खेळते, खेळणे याला त लागलेला आहे. तर याप्रमाणे आपण सूत्राप्रमाणे हे वाक्य तयार करूया. तर बघा, रोहन कर्ता आहे, रोहन क्रिया कोणती करतो? जाण्याची. क्रिया कोणती आहे? रोहन कोणती क्रिया करतो? तर जाण्याची. रोहन गोस टू कुठे जातो? गावाला. त्याचप्रमाणे मीना काय करते? तर मीना खेळते. तर काय खेळते मीना? तर मीना क्रिकेट खेळते. तर मीना ह्या कर्ता झाला, मीना प्ले क्रिकेट.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला simple present tense म्हणजे काय आणि त्यावर आधारित वाक्य कशा प्रकारे तयार करावी लागतात आणि ती वाक्ये कशी तुम्हाला समजून घ्यावी लागतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you very much.